नमस्कार मित्रांनो, तर हे आहे सावंत कुटुंबियांचं मूळ घर. या घरात असतो गौरी गणपती. प्रत्येक घरात गौरी नसून या घरातच आमची सार्वजनिक गौरी असते. तर आता गौरी आव्हानाची तयारी चालू झालेली आहे. आमचा पहिला ओवसा असल्यामुळे बायकोच्या माहेरूनच ओवसा घेऊन आले होते. संध्याकाळी 4:15 वाजता गौरी आव्हानाला सुरुवात केली. घराच्या अगदी बाजूला एक जुनी विहीर आहे, तेथे जाऊन गौरी आवाहन केले जाते. तेथे जाऊन थोडंसं सारवण केलं जातं, रांगोळी घातली जाते, हळद कुंकू आणि फुलं वाहिली जातात. विधिवत पूजा करून नंतर गौरी आवाहन केले जाते.
लोकल वाकडी तुमच्यासाठी पाऊस गेलो.
हो तास.
पाणी भरला हो तुमच्या.
तर आमची गौराई आलेली आहे. हळदीच्या पाण्याने तिचं स्वागत केलं जातं.
खाली.
आशीर्वाद, हात कडे खडे आशीर्वाद. बघ बाळा, बरोबर.
नाही नाही, तर तसंच राहू. अरे.
जास्त घालू नको, ठराविकच घाला. समय उचलू काय नको, सावकाश घे. घे पाठीमागे अजून, अजून घे पाठीमागे.
मस्त वाटतं.
रोल लागता यासाठी. हा भटजी येऊन दे ना.
पहिला ओवसा असल्यामुळे पूजेची पूर्ण तयारी झालेली आहे आणि आता थोड्या वेळाने भटजी काका येतील आणि नंतर पूजा होईल. पूजेसाठी ओवसा भरून ठेवलेला आहे आणि पूजेची पूर्ण तयारी करून ठेवलेली आहे.
गोविंदाय नमः. तुम्ही घ्या. केशवाय नमः. प्यायचं. नारायणाय नमः. माधवाय नमः. खाली सोड. गोविंदा आता म्हणा सोड. गोविंदाय नमः. विष्णवे नमः. मधुसूदन हात जोड. विष्णवे नमः. मधुसूदनाय नमः. त्रिविक्रमाय नमः. इदं फलं मया देवव्रत स्थापिता भवे जन्मे जन्मे फलेन वेदांत लोक तस्मात् फलप्रदान सफलाशमनोरथः. इष्टदेवता नमः, कुलदेवता नमः, ग्रामदेवता नमः, स्थानदेवता नमः, वास्तुदेवता नमः, आदित्यादि नवग्रह आसमंत ग्रामदेवता काळंबा रवळनाथ आदी सपरिवार देवता नमः, कुलस्वामिनी कुलदेवता भवानी परमेश्वर नमः, श्रीपाद तुलसी गुरुदत्तात्रय देवता नमः, पार्थिव श्री सिद्धिविनायक देवताभ्यो नमः. जय स्वामी समर्थ. हे आपले दत्ताराम प्रमोद सावंत सहकुटुंब सहपरिवार आज तुम्हा चरणी अनन्य भावे शरण येऊन आज तुम्हा चरणी प्रार्थना करतायत की आज आपलं ज्येष्ठा गौरीचं पूजन आणि आज आपलं वंशवर्धनाची प्रार्थना करतायत. पावन करून घ्या, कृपा ठेवा, मनोकामना पूर्ण करायची फल द्या. या गावची ग्रामदेवता काळंबा रवळनाथ आदी सपरिवार देवता, त्याचप्रमाणे त्यांची कुलस्वामिनी कुलदेवता, समस्त देवतांना नारळ पानाचा विडा आपला बहुमान ठेवलाय, मान्य करून घ्या. त्याचप्रमाणे आपले सौभाग्य अलंकार काढलाय, तो मान्य करून घ्या. कृपा ठेवा, मनोकामना पूर्ण करायची फल द्या. राहत्या वास्तुपुरुषा लेकरांना सुख समृद्धी ऐश्वर्य प्राप्त करून द्या. या लेकरांच्या पाठी काही ग्रहदोष, वास्तुदोष किंवा अन्य काही बाहेरच्या क्लेशपीडा असेल तर त्या निवारण करून अखंड कृपादृष्टी या समस्त उभयतांवर आणि आपल्या समस्त कुटुंबियांवर ठेवा. त्याचप्रमाणे करत असलेल्या उद्योग, नोकरी, धंदा, व्यवसायामध्ये भरभराट करून द्या, आनंद करा. या लेकरांच्या विद्यार्थ्यांना विद्याभ्यासाचे सुयश प्राप्त करून द्या. राहत्या वास्तुपुरुषामध्ये अनिष्ट असेल तर ते दूर करा. अखंड कृपादृष्टी या उभयतांवर आणि या समस्त कुटुंबियावर ठेवा. आनंद करणे आपलं वंशवर्धनाची प्रार्थना करतात आणि आज आपलं ज्येष्ठा गौरीचं पूजन करतात, ते पावन करून घ्या. मंगलमूर्ती. नारळाला हात लावून नमस्कार करा.
मी करीन, भरेन, मी भरेन.
जा, एका लावून दे.
घाला.
अरे,
काय करता?
चल. दरवर्षाप्रमाणे करतात असं. लवकर आवरलं.
हो तरी बरे बरं.
अगरबत्ती दिवो.
घंटा, घंटा, घंटा.
घंटा.
काय ते पोरग्याने घेतलं रे? ते माफ करेन, सगळ्यांचे सांभाळ कर आणि औषध वंश भरलेले ते पावन करून दे.
आता आम्हाला सर्वप्रथम ओवसा घेऊन गावच्या मंदिरात जायचं आहे.
चला पुढे.
आधी चप्पल घाला. नाही ग.
चला चला, देवळाकडे चला, देवळाकडे चला आधी. तुम्हाला त्यासाठीच घेऊन जाते. फिरू आमची.
खळ्यात नाही थांबल्याच नाही सगळ्यांनी दरवर्षीचा.
हे आमचं गावचं काळंबादेवी मंदिर आणि आता आम्ही मंदिरात ओवसा देणार आणि प्रत्येक घराघरात ओवसा देण्यासाठी जाणार. वहिनी बहुतेक.
आणि आज मी आणि माझी टीम बनवणार आहोत केळीचा मकर, जो परंपरेने आपल्याला सत्यनारायण पूजेसाठी आपण बनवतो. तो आज वेगळ्या पद्धतीने वेगळ्या प्रकारे बनवायचा आहे आपल्याला. त्याच्यासाठी माझ्या घरी आले आहेत सेजल आहे, अक्षू आहे आणि भावेश पण आहे, जो माझा छोटा मित्र आहे, भाऊ आहे. तर आम्ही बनवणार आहोत केळीचा मकर.
तर आज आहे आमच्याकडे सत्यनारायणाची पूजा आणि आम्ही त्याच्यासाठी बनवणार आहे मकर.
अक्षू, सेजू, गौरी सगळे आलेले आहेत आणि आता आपल्याला केळीच्या बुंद्यांपासून मकर बनवायचं आहे. सगळ्यांना कामं मी वाटून दिलेली आहेत, त्याप्रमाणे कामं होतील. सगळ्यात आधी चौरंगाच्या चारी बाजूंना चार केळी बांधून घेतलेले आहेत. त्याच्यासाठी आधार देण्यासाठी बांबूच्या काट्यांचा वापर केलेला आहे.
एक नंबर आहे.
अशी फिरवतो बघतो ते.
आणि इकडे शेजू आणि गौरीला डायरेक्शन देत आहेत भाई सावंत आणि तिकडे सायली वाती बनवत आहेत. तर इकडे पप्पा आणि भाई केळीचा बुंदा सोलत आहेत, जो आपल्या पूजेच्या मकरासाठी लागणार आहे. जर चहा नसेल तर काम करायला पण मजा येत नाही. तर आईने आज चहा बनवून दिली आहे, कोरी चाय. आणि कोऱ्या चायबरोबर सगळ्यांसाठी नाश्त्याला करंजा आलेले आहेत. नुसती हसत राहा, काम कमी आणि हसणं जास्त.
तर इकडे बंटी आणि भाई नारळाच्या झावळांपासून मकराला लावण्यासाठी काहीतरी असं वेगळं बनवत आहेत. आणि आता फायनली आपला मकर बनवून रेडी झालेला आहे. सत्यनारायण पूजा व्यवस्थित पार पडली आणि आता भजनं होतील आणि त्याच्यानंतर फुगड्या होतील. तर फुगड्यांचा पूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या यूट्यूब चॅनलला आजच भेट द्या.